आपल्या सर्वांच्या सहकार्याने एका सामाजिक जाणीवेतून शैक्षणिक व सांस्कृतिक ठेवा जोपासण्यासाठी घेऊन येत आहोत खेड जेसीज आयोजित खेडवासियांना आतुरता असणारा आपल्या हक्काचा जेसी फेस्टिवल 2024, मंगळवार दिनांक 6 फेब्रुवारी 2024 ते 11 फेब्रुवारी 2024 रोजी ST depot मैदान, महाड नाका, खेड येथे. जेसी फेस्टिवलमध्ये असणार consumer stall, food stall, auto expo, विविध कार व टू व्हीलर गाड्यांचे प्रदर्शन, इलेक्ट्रॉनिक उपकरणे, आनंद मेळा. शेवटचे 3 दिवस सिने अभिनेते अभिनेत्री यांची विशेष उपस्थिती. रोज पाहायला मिळणार सलग 8 तास उभा असणारा जिवंत स्टॅच्यू, आफ्रिकन डान्सर, लावणी महोत्सव, स्थानिक कलाकारांचे नृत्याविष्कार. रोज भाग्यवान विजेत्यांना मिळणार आकर्षक भेटवस्तू. तर वाट कसली पाहताय? येणार ना? खरेदी, मनोरंजन, गेम्स आणि खाद्य संस्कृतीचा आनंद घेण्यासाठी फक्त जेसी फेस्टिवल खेडमध्ये.